महाकुंभ मेळ्यात अग्नितांडव, तंबू आणि साहित्य जळून खाक, तंबूत असलेल्या सिलेंडरच्या स्फोटामुळे भीषण आग. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आहे. या आगीमध्ये तंबू आणि इतर साहित्य जळून खाक झाले. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात मोठी गर्दी असताना लागलेल्या आगीमुळे सर्वांकडून चिंता व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान तंबूत असलेल्या सिलेंडरच्या स्फोटामुळे ही आग लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिकची माहिती अशी की प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात आग लागल्यानंतर अग्निशामक दलांच्या गाड्यांना पाचारण करण्यात आले आहे. त्यांच्याकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहे. विवेकानंद सेवा समितीचा एक टेंट होता. या टेंटला आग लागली होती. नंतर ती आग पसरत असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान आतापर्यंत सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीमध्ये सामान जळत असल्याचं समोर आलंय. त्यामध्ये अग्निशामक दलाकडून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. फायर ब्रिगेडच्या माध्यमातून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. महाकुंभ मेळा परिसरात भीषण आग लागली आहे. अनेक अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहे. दरम्यान भीषण आग लागल्याने आणि ही आग पसरत चालल्याने महाकुंभ मेळ्यात भीती पसरली आहे. शास्त्री पूल ते रेल्वे ब्रिज दरम्यानच्या परिसरात ही आग लागल्याचं सांगण्यात येत आहे. हा संपूर्ण परिसर महाकुंभ मेळा परिसरात येतो. महाकुंभ 2025 मध्ये आतापर्यंत 7 कोटींहून अधिक भाविक सहभागी झाले आहेत. प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्याच्या 7व्या दिवशी या परिसरात भीषण आग लागली. महाकुंभ मेळ्याच्या मंडपात जेवण बनवत असताना आग लागल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र आग कशामुळे लागली आहे याबाबत कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. आग अनेक तंबूंमध्ये पसरलेली असून तिथे असलेल्या सिलेंडरचा देखील स्फोट होत आहे. तर आतापर्यंत 20 ते 25 तंबू जळाले आहेत. पंतप्रधान मोदी 8 किंवा 9 फेब्रुवारीला प्रयागराज कुंभमेळ्यात भेट देणार असल्याचं बोलल्या जात आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी संगमात स्नानही करणार आहेत. सीएम योगी यांनी त्यांना निमंत्रण दिले असून दुसऱ्या अमृत स्नानापूर्वी मुख्यमंत्री योगी यांनी हेलिकॉप्टरने प्रयागराजचा आढावा घेतलाय आणि संतांची भेट घेतली आहे. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, doctor Anant Kharade, मुख्य व्यवस्थापकीय संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.